नमस्कार. औषधाशिवाय निरोगी जीवन आपण याप्रमाणे वागले तर. नंबर एक, लवकर झोपणे आणि लवकर उठणे हे औषध आहे. नंबर दोन, ओंकारचा जप हे सुद्धा एक औष औषध आहे. नंबर तीन, योग, प्राणायाम, ध्यान आणि व्यायाम हे औषध आहे. नंबर चार, सकाळी आणि संध्याकाळी चालणे हे देखील एक औषधच आहे. नंबर पाच, उपवास हे सर्व रोगांवर एक औषध आहे. नंबर सहा, सूर्यप्रकाश हा देखील एक औषधच आहे. नंबर सात, माठाचे पाणी पिणे हे देखील औषध आहे. आणि नंबर आठ, टाळ्या वाजवणे हे देखील औषधच आहे. त्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताभिसरण चांगल्या प्रकारे होते. नंबर नऊ, अन्न पूर्णपणे चघळणे हे देखील एक औषधच आहे. नंबर दहा, अन्नाप्रमाणेच चघळण्याचे पाणी आणि पिण्याचे पाणी हे देखील एक औषध आहे. नंबर अकरा, अन्न घेतल्यानंतर वज्रासनात बसणे हे सुद्धा एक औषधच आहे. योगासनामध्ये जेवल्यानंतर कुठलाही योगासन करायचं नसतं, परंतु व जेवल्यानंतर वज्रासन करणे हे आपल्या शरीराच्या अन्नपचनासाठी एक चांगले आहे. नंबर बारा, आनंदी राहण्याचा निर्णय हे देखील एक औषधच आहे. नंबर तेरा, कधीकधी मौनसुद्धा औषध असते. त्यामुळे आठवड्यातून, महिन्यातून एक दिवस आपण मौन पाळणे आवश्यक असते. नंबर चौदा, हसणे आणि विनोद करणे हे हे सुद्धा एक औषध आहे. त्यामुळे सतत हसणे आणि विनोद करणे हे आपण केले पाहिजे. नंबर पंधरा, मानसिक समाधान हे देखील खूप औषध आहे, जे सध्या खूप दुर्मिळ झालेले आहे. नंबर सोळा, मनशांती आणि निरोगी शरीर हे देखील औषध आहे.
नंबर सतरा, प्रामाणिकपणा आणि सकारात्मकता हे एक औषधच आहे. आपण कायम सकारात्मक असले पाहिजे. नंबर अठरा, निस्वार्थी प्रेम हे देखील एक औषधच आहे. कुठलीही अपेक्षा न करता निस्वार्थ प्रेम करा, आदर करा, हे देखील एक औषधच आहे. नंबर एकोणवीस, सर्वांचे भले करणे हे देखील एक औषधच आहे. सध्या हे दुर्मिळ झालेलं आहे. आपलंच भलं करायला लोक बघत आहेत, त्यासाठी सर्वांचं भलं चांगलं करायचं म्हणजे हे एक आपल्याला समाधानकारक असते. नंबर वीस, एखाद्याला आशीर्वाद देणारे कार्य करणे म्हणजे औषध होय. आपण एखाद्याला आशीर्वाद दिला तर ते एक चांगलं कार्य आपलं ठरतं आणि ते औषधासारखं आपल्याला उपयोगी पडतं. नंबर एकवीस, सर्वांसोबत राहणे हे औषध आहे. सर्वांमध्ये मिळून मिसळून मित्रपरिवारामध्ये राहणे हे एकसुद्धा औषध आहे. नंबर बावीस, खाणे पिणे आणि कुटुंबात मिसळणे हे देखील एक चांगले औषध आहे. एकत्र कुटुंब पद्धती आता लोप पावत आहे, परंतु जे आपल्या कुटुंबात आहेत त्यांच्याशी आपण एकत्रितपणे मिसळणे आवश्यक आहे. नंबर तेवीस, तुमचा प्रत्येक खरा आणि चांगला मित्र हे सुद्धा एक चांगले टॉनिक आहे. आपल्याला प्रत्येकाला मित्र असतोच, पण परंतु चांगला व खरा मित्र असणे हे सुद्धा एक टॉनिक आहे. नंबर चोवीस, आनंदी राहा, व्यस्त राहा, निरोगी राहा आणि मन प्रसन्न ठेवा, हे सुद्धा एक चांगले औषध आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीला न डगमगता आनंदी राहायला शिकले पाहिजे. नंबर पंचवीस, प्रत्येक नवीन दिवसाचा पुरेपूर आनंद घेणे हे देखील एक औषध आहे. आणि नंबर सव्वीस शेवटचा आणि शेवटी हा संदेश एखाद्याला प्रसाद म्हणून पाठवून चांगले काम केल्याचा आनंदही एक औषधसारखा काम करतो. त्यासाठी आपण ही क्लिप जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आनंदी राहा. धन्यवाद.